नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सी ई टी सेलच्या वतीनं काल रात्री एम बी बी एस बी डी एसच्या पहिल्या राऊंडची सिलेक्शन लिस्ट ही जाहीर करण्यात आली. या राऊंडमध्ये अनेक विद्यार्थ्यांना एम बी बी एसला, काही विद्यार्थ्यांना बी डी एसला ॲडमिशन मिळालेले आहेत. परंतु जेव्हा या मुलांना पुढच्या प्रक्रियेसाठी जायचं आहे, तर पहिली गोष्ट म्हणजे त्यांना अलॉटमेंट लेटर त्या ठिकाणी लागत असतं आणि आज चौदा ऑगस्ट आहे. तर आज जेव्हा विद्यार्थी त्या ठिकाणी अ, आपले डिटेल्स जे बघतायत, चेक करतायत आणि अलॉटमेंट लेटर जिथं डाउनलोड करायचं ऑप्शन आहे त्या ठिकाणी बघतायत, तर त्या ठिकाणी चॉ चॉईस not अवेलेबलचं ऑप्शन येतं आहे. म्हणजे एका बाजूला सिलेक्शन लिस्टमध्ये कॉलेज मिळालेलं आहे, परंतु ऑफिशियल पोर्टलवर जेव्हा विद्यार्थी त्याचा ईमेल I D आणि त्याचा पासवर्ड टाकून लॉग इन करतोय, तर त्या ठिकाणी चॉईस not अवेलेबलचं ऑप्शन येते. त्यामुळे अनेक विद्यार्थी व पालक जे आहेत ते तुर्तास टेन्शनमध्ये आलेले आहेत. तर कृपया घाबरून जाऊ नका. महाराष्ट्र C T C C E T सेलची वेबसाईट आहे. इतक्या अशा अपेक्षा ठेवू नका की लगेचच सगळ्या गोष्टी सुरळीत होतील. थोडंसं पेशन्स ठेवा. मोस्ट प्रॉब्ली तासाभरानंतर ह्या सगळ्या गोष्टी अपडेट होतील आणि मग तुम्हाला तुमचं अं, जे अलॉटमेंट लेटर आहे ते डाउनलोड करता येईल. त्यामुळे आता जरी चॉईस not अवेलेबलचं ऑप्शन येत असलं तरी फारसं पॅनिक होण्याची काही गरज नाही. दुपारपर्यंत ही सगळी वेबसाईट अपडेट होईल आणि तुम्हाला तुमचं अलॉटमेंट लेटर डाउनलोड करता येईल. तुर्तास तुम्ही एक काम करू शकता. आज बँकेचा वर्किंग डे आहे. तुम्ही तुमच्या डी डीची तयारी करू शकता. बँकेत जाऊन तुमचा डी डी प्रिपेअर करून घ्या आणि मग त्यानंतर अलॉटमेंट लेटर डाउनलोड करून उद्या किंवा परवा तुम्हाला ॲडमिशनसाठी जाता येईल. सो चॉईस not available जरी येत असलं तरी घाबरून जाण्याची काही गरज नाही आहे. वेबसाईट अपडेट झाल्यानंतर तुम्हाला तुमचं अलॉटमेंट लेटर नक्की डाउनलोड करता येईल. महत्त्वाची माहिती आपल्या सगळ्यांसाठी. धन्यवाद. Thank you.